आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. छठपूजेला पाताळगंगा नदीकाठी उत्तर भारतीय महिलांची मांदियाळी. दर्शनासाठी इच्छुक खोपोलीचे उमेदवार दत्ताजीराव मसुरकर, डॉक्टर सुनील पाटील आणि कुलदीप शेंडे, अश्विनीताई पाटील एकत्र. जीवन सुखदायी, संपन्नदायी, समृद्धीनं परिपूर्ण बनवण्यासाठी उत्तर भारतीय समाजाच्या वतीनं पाताळगंगा नदीच्या ठिकाणी छटपूजा आयोजित करण्यात आली. यावेळी पाताळगंगेचा संपूर्ण परिसर उत्तर भारतीयांमुळे गजबजून गेल्याचं दृश्य पाहावयास मिळाले. कुटुंबासमवेत छटपूजा करण्यासाठी गर्दी असल्यामुळे या ठिकाणी यात्रेसारखं प्रचंड स्वरूप निर्माण झाले होते. खोपोली गगनगिरी मठ समोर तर चिंचवली नदीपात्रात शिळफाटा परिसर उत्तर भारतीय महिलांनी, पुरुषांनी गर्दी करून उपवासाचं, महिलांनी व्रत करून पूजा अर्चा केली. दर्शनासाठी नगराध्यक्षपदाचे उमेदवार दत्ताजीराव मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, कुलदीपक शिंदे, अश्विनीताई पाटील एकत्र आल्यानं खोपोलीतील एकोप्याचं दर्शन घडलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे रमेश जाधव, मनीष यादव, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, किशोर पानसरे, शिंदे शिवसेना उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, तात्या रिठे, माजी नगरसेविका माधवी रिठे, शेखर जांभळे, रुपेश देशमुख यांच्यासह सर्व पक्षांचे नेते उपस्थित होते.